राज्याची उपराजधानी नागपूर आणि राज्याची सांस्कृतिक राजधानी पुणे या दोन्ही शहरांदरम्यान वंदे भारत एक्सप्रेस सुरू झाली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या माध्यमातून अजनी नागपूर ते पुणे या वंदे भारत एक्सप्रेसला हिरवा झेंडा दाखवला आहे. यावेळी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे नागपूरमध्ये उपस्थित होते. या एक्सप्रेसमुळे नागपूर ते पुणे हे अंतर अवघ्या 12 तासांवर आले आहे. नागपूरच्या अजनी रेल्वे स्थानकावरून ते पुणे दरम्यान धावणारी ही वंदे भारत एक्सप्रेस 881 किलोमीटरचं अंतर 12 तासात कापणार आहे. या वंदे भारत एक्सप्रेसला कोपरगाव रेल्वे स्टेशनवरही थांबा मिळाला आहे. सदर वंदे भारत एक्सप्रेसचे कोपरगाव रेल्वे स्टेशनवर आगमन होताच मोठ्या जल्लोषात ढोल ताशाच्या गजरात स्वागत करण्यात आलं आहे. सदर वंदे भारत एक्सप्रेसचे स्वागत करण्यासाठी शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे खासदार भाऊसाहेब वाकचौरे, कोपरगाव मतदारसंघाचे आमदार आशुतोष काळे, माजी आमदार स्नेहलता कोल्हे, राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे संदीप वरपे, ठाकरे गटाचे माजी नगराध्यक्ष राजेंद्र जावरे आदीसह रेल्वे अधिकारी, कर्मचारी, रेल्वे पोलीस, शहर पोलिसांसह विविध पक्षाचे पदाधिकारी, सदस्य, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी खासदार भाऊसाहेब वाकचौरे, आमदार आशुतोष काळे, माजी आमदार स्नेहलता कोल्हे यांनी वंदे भारत एक्सप्रेसला हिरवा झेंडा दाखवला असून वंदे भारत एक्सप्रेस पुढे रवाना झाली आहे. या सुविधेमुळे कोपरगाव आणि परिसरातील विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी, रुग्णांना उपचारासाठी, व्यापाऱ्यांना व्यवसायासाठी आणि नागरिकांना पर्यटनासाठी प्रवास अधिक सुलभ होणार आहे. कोपरगाव एक्सप्रेस न्यूजसाठी सुनील ससाने, कोपरगाव.
आज या ठिकाणी सांगायला आनंद वाटेल की वंदे भारत रेल्वे गाडीचं स्वागत या ठिकाणी करण्यात आलं. आज या ठिकाणी ही दरवेळेला येणारी ही गाडी या ठिकाणी थांबा असल्यामुळे कोपरगाव आणि कोपरगावच्या परिसरातील सर्व जनतेला याची मोठी सोय उपलब्ध होणार आहे. ही फास्ट गाडी आहे. अनेक ठिकाणी थांबे मागितले पण मिळाले नाहीत, परंतु आपल्या कोपरगाव स्टेशन याचा थांबा मिळाला ही आणखी सर्वात आनंदाची बाब आहे. सर्व या ठिकाणी सांगितलं पाहिजे की देशामध्ये रेल्वेच्या बाबतीमध्ये आणि रस्त्याच्या बाबतीत दळणवळणाच्या ज्या काही गोष्टी आहेत त्या वेगानं खऱ्या अर्थानं याची कामं जोरात चालू आहेत आणि देशवासियांच्या दृष्टीनं ही एक निश्चितपणानं आनंदाची बाब आहे. तर म्हणजे आज या ठिकाणी आपल्या या मतदारसंघात महाराष्ट्रामध्ये अनेक कामं जी आहेत, यापूर्वी मी खासदार असताना झाली, सांगायला आनंद वाटेल. त्यावेळचे असलेले रेल्वेमंत्री मुनियप्पा यांच्या सहकार्यानं आपल्याला जास्तीत जास्त कामं करण्याची संधी मिळाली. मग या नगर दौंड मनमाड रस्त्याचं दुहेरीकरण असेल किंवा विजेचं विद्युतीकरण असेल किंवा इतर जी काही भुयारी मार्ग आहेत किंवा ज्याला म्हणतो सबवे ते देखील असतील, अनेक गोष्टी आहेत, क्रॉसिंगची कामं आहेत, ही सर्व कामं आपण करण्याचा प्रयत्न केला. नव्यानं त्यावेळेला पुणे ते नाशिक ही लोहमार्ग असेल, आपल्या अनेक मागण्या आजही प्रलंबित आहेत. बेलापूर ते परळी किंवा रोटेगाव मार्गे, त्याचप्रमाणे अनेक दुसरे काही लोहमार्ग शिर्डी ते शहापूर असेल, हे अजूनही प्रलंबित याचे सर्वे झालेले आहेत. शासनाला मी अनेक वेळा केंद्राला, रेल्वे मंत्र्यांना आणि बजेटच्या वेळेला देखील आपल्या सर्व मागण्या मी या मतदारसंघाच्या जेवढ्या काही प्रलंबित आहेत त्याला गती देण्यासाठी सतत आग्रही असतो, हे मला मतदारसंघाला सांगितलं पाहिजे. आणि भविष्यात या आपल्या शिर्डी लोकसभा मतदारसंघातील एकही प्रश्न प्रलंबित राहणार नाही अशा प्रकारची काळजी आणि विचार घेऊन मी नेहमीच लोकसभेमध्ये बसत असतो, हे आपल्याला आवर्जून सांगतो. भविष्यात आपले सर्व प्रश्न सुटो अशी साईच्या प्रार्थना ठेवतो. आम्ही सर्वांची सेवा माझ्या हातून सतत घडत राहू अशी देखील प्रार्थना करतो.
नागपूर ते पुणे या मार्गावर वंदे भारत या ट्रेनचं अनावरण किंवा सुरुवात आपल्या देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब यांच्या हस्ते झालं. हिची मागणी अनेक लोकांची होती आणि आता ही सुरुवात वंदे भारतची झालेली आहे. मी मोदी साहेबांचं आणि रेल्वे मंत्री वैष्णव साहेबांचं मनापासून अभिनंदन करतो. या ट्रेनबरोबर आपल्या कोपरगाव बस स्थानकचे, आपलं रेल्वे स्थानकचे अनेक जे विषय होते ते वारंवार वैष्णव साहेबांच्या लक्षात आणून देऊन त्याचंही त्यांनी सकारात्मक दखल घेऊन आपल्या अमृत भारत योजनेमध्ये आपल्या रेल्वे स्टेशनचा समावेश करून आपल्याला या पूर्ण रेल्वे स्टेशनचं वृद्धीकरण या ठिकाणी बघायला मिळते. अजूनही बाकीचे प्रश्न असतील किंवा अनेक रेल्वेचे थांबे असतील या ठिकाणी मागणी मी केलेली आहे आणि बाकीचे पण आपल्याला नवीन रेल्वे या ठिकाणी चालू करण्यासाठी बाकीचे राहिलेले विषय मांडून ते आपण सोडून घेण्यासाठी सातत्याने माझा पाठपुरावा चालू राहील. मी दोघांचाही, मोदी साहेबांचा आणि वैष्णव साहेबांचा मनापासून आभार मानतो. ही वंदे भारत एक्सप्रेस रेल्वे या रूटला चालू केली, विशेषतः कोपरगाव या ठिकाणी त्याला थांबा दिला, त्याच्यामुळे कोपरगावच्या विकासामध्ये त्याचा फार मोठा फायदा होणार आहे. कोपरगाव परिसरातील सर्व लोकांना याचा लाभ घेता येणार आहे. त्यामुळं फार मोठा विषय त्यांनी या ठिकाणी घेतलेला आहे, त्याबद्दल त्यांचे मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
आजच आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी साहेबांच्या हस्ते वंदे भारत गाड्यांचे उद्घाटन झालेले आहे, याचा मनस्वी आनंद होतो आहे. महाराष्ट्रातील रेल्वे सेवा या निमित्ताने पायाभूत सुधारणांमध्ये निश्चितच पुढे प्रगतीपथावर येण्यासाठी भारत सरकार कटिबद्ध आहे.
आणि आजनी नागपूर ते पुणे या वंदे भारत रेल्वे कोपरगाव रेल्वे स्टेशनला थांबा दिल्याबद्दल आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रभाई मोदी, रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णवजी, मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचे मनापासून खूप खूप आभार मानते. आणि निश्चितच या निमित्ताने कोपरगावच्या विकासाला हातभार लागणार आहे, येथे प्रवाशांची ये जा वाढणार आहे, याचा निश्चितच आपल्या कोपरगावकरांसाठी फायदा होणार आहे. यासाठी प्रामुख्याने कार्यक्रमाला उपस्थित आहेत खासदार वाकचौरे साहेब आहेत, आमदार आशुतोष काळे साहेब आहेत, DRM Rakesh Kumar Verma, Devendra Kumarji CRDM Pune मंडळाचे Hemant Kumar Behera, S Prasad sir, Vijayji Pathak sir, Aditya Kumar, Chandrashekhar Shirsat sir, Anilji Shukla, Saurabh Jha, Kiran Kumar, Piyushji Kohad साहेब, हे सर्व आपल्या शिंगणापूर गावचे सरपंच, उपसरपंच सर्वच या रेल्वे गाडीच्या स्वागतासाठी प्रवाशांच्या आपण सगळे उपस्थित आहोत. एक वेगळाच आनंद आहे की दळणवळण जर चांगल्या पद्धतीने सुधारणा झाली तर निश्चितच महाराष्ट्रामध्ये एक विकासाच्या दिशेने आपला महाराष्ट्र वाटचाल करणार आहे. आणि म्हणून आपल्या कोपरगावला त्याच्यात सहभाग घेतला याचा मनस्वी आज आनंद होत आहे प्रवाशांना. आणि इतका अत्याधुनिक आतमध्ये रेल्वेची व्यवस्था आहे प्रवाशांची की याच्या आधी कधीही असं आपण रेल्वे पाहिल्या नाही. वंदे भारत रेल्वे म्हणजे आणि जगामध्ये अगदी बुलेट ट्रेन असेल, अटल सेतू असेल, म्हणजे दळणवळणाच्या दृष्टिकोनातून केंद्रामध्ये सरकार आल्यानंतरच्या वेगाने प्रगती झाली ही निश्चित उल्लेखनीय आहे. आणि म्हणून या रेल्वे विभागाच्या सर्व अधिकाऱ्यांचं सुद्धा मी मनापासून खूप कौतुक करते आणि आपल्या मेहनतीचा सुद्धा त्याच्यात खूप मोठा वाटा आहे. आपल्या सगळ्यांचं मनापासून खूप खूप आभार. आणि केंद्र सरकारच्या या रेल्वेच्या उद्घाटनाच्या कार्यक्रमासाठी आपण सगळेजण इथे आनंदाने या रेल्वेच्या स्वागतासाठी उपस्थित आहात. सर्व इथं उपस्थित कार्यकर्ते आहेत, वेगवेगळ्या पक्षाचे पदाधिकारी आहेत, सगळ्यांचे मनापासून खूप खूप आभार. आणि पुन्हा एकदा पंतप्रधानांचे मनपूर्वक आभार. भारत माता की जय.